हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला इथे पटऱ्या दिसत असतील रेल्वेच्या. तर आम्ही लोकं चाललो आहेत आता सोनगिरी फोर्टला आणि हे पळसदरी स्टेशन आहे. स्टेशन म्हणजे स्टेशन मागे गेले, हे पटरे आहेत. आणि आज आपल्यासोबत तेजस आहे, माधवी आहे, जे खूप मागच्या ब्लॉगमध्ये होते. कोणत्या ब्लॉगमध्ये होता तरी तुम्ही लोक? khopoli काय माहिती, कोणत्या तरी ब्लॉगमध्ये आहे ती लोक. अरे थोबडे तर दाखवा. हा तेजस आहे, माधवी,
हाय दीपिका.
हां, आणि ही दीपिका आमच्यासोबत माझ्यासाठी आज नवीन आहे. ही तेजसची मैत्रीण आहे. तेजसच सगळ्या मैत्रिणी आणतो, आमच्याकडे मैत्रिणी नाही आहेत यार.
तेजसकडे मुलींचा स्टॉक आहे.
आमच्याकडे मैत्रिणी, हा मुलींचा स्टॉक आहे, बरोबर बोलला तेजस.
मुलींचा स्टॉक आहे.
आमच्याकडे मैत्रिणीच नाही आहे, सगळी मित्रच आहेत. का माहीत नाही असं का असतं अपोजिट, माहीत नाही आज. तर चला आपण पुढे जाऊन भेटू, आता गड बघूया, चलो. तर मित्रांनो तुम्हाला हा बोर्ड दिसेल, इथून असं सरळ सरळ चालत जायचंय आणि इकडनं असा आतला आतमध्ये जायला रस्ता आहे. तर आपण आता इकडनं टर्न घेऊ लेफ्टला. इथे समोर बोगदा आहे, जसं तुम्हाला दिसत असेल. हा बघा, आपल्याला इकडे जायचं आहे. हे बघा, हा वाला रस्ता आहे, इथून असं आलात की इथून असं जायचं आहे. तर चला आता आपण जाऊ. तर मित्रांनो आता आपण trek चालू केलाय आणि तुम्हाला मी तो रस्ता दाखवला, त्या रस्त्याने यायचा आहे. बट दोन रस्ते तिथे, एक सरळ जातो आणि एक राईटवाला जो आहे तिथे तिकडून यायचं आपल्याला, त्या साईडला नाही जायचं आहे. आता ही लोक काट्या शोधतात. खूप एवढंसं चालून मी इतकं थकली इतक्या दिवसानंतर ते. आणि हा वॉटरफॉल आहे गेस, पावसात तुम्हाला दिसेल हा वाला वॉटरफॉल. हो हे बघा, हा वॉटरफॉल आहे, हा तुम्हाला पावसात बघायला मिळेल. आता सगळं सुकलंय, येल्लो येल्लो. तर चला आता जाऊया. तर मित्रांनो तुम्हाला लोकांना इकडनं भटकायला होऊ शकतं, तुम्ही ह्यावाल्या सरळवाल्या रस्त्याने या. हा वॉटर what I guess नाही, वॉटरफॉल नाही बोलू शकत,
Not a waterfall.
हा रस्ता आहे हा, इकडनं सरळ सरळ वरती जायचं आहे. ही लोकं ज्या दिशेने जातात.
तर मित्रांनो, असे फाटलेले शूज
Thank you.
हे एक सेकंड.
घालून येऊ नये, कुठूनही काही घुसू शकतं. आणि ते फाटलेले शूज ह्यांचे आहेत. तेजसजी, काय वाटते तुम्हाला हे फाटलेले शूज घालून?
काय नाही, आजचा एक दिवस चालून जाते.
पैसे नाही आहेत का तुमच्याकडे नवीन घ्यायला?
काय घरून घेऊन ठेवले दोनशे रुपये एक, दोनशेला एक जोडी आहे.
दोन दोनशेला एक जोडी आहे. नाहीच रे.
हे नीट बसा नीट.
आम्ही पठारावर पोहोचलोय.
आम्ही अर्धा कुठे पठारवर,
पठार,
पठार पठार
हे पठार आहे एवढं लांब लचक.
ओके, हे पठार आहे असं तेजस बोलतोय. तर अर्धा आम्ही trek आमचा झाला आहे, आता थोडंसं बाकी आहे.
मैदानाचं
हा वाला गड आहे समोर, झूम करा झूम करा झूम करा झूम करा. हा बघा, हा गड आहे. अरे ब्लर का होतोय? ब्लर काहे हो रहा है पता नहीं, ब्लर काहे हो रहा है. तो गड आहे. आता आपण जाऊया. आणि गरम इतकं बेकार गरम होतं ना, इतकं बेकार गरम होतं ना, चुकीच्या टायमावर आलो आम्ही लोक. Because of एक मुलगी खूप लांबून आली आहे मालाडवरून, त्यामुळे आम्हाला थोडं लेट निघावं लागलं.
यार कितना.
तर चला आता जाऊया आणि भेटूया थोड्या वेळाने. जरा चिल मारतो आम्ही बसून एका जागेवर. खूप दम लागला आता, गरम खूप होत आहे, ऊन खूप आहे, थंडीचे दिवस बिलकुल नाही आहे. तर मित्रांनो, आम्ही लोक आता इथे जरासं रेस्ट करत होतो, ज्यूस वगैरे पिलो,
इकडे जरा, इकडे इकडे इकडे.
राहू दे,
पाणी वगैरे पिलो आणि आता पुन्हा आम्ही trek चालू करतोय.
त्याच्यात काय आहे?
पुढे थोडंसंच राहिलं आहे आणि पोचू आम्ही लोक.
खजाना मध्ये राहून दे ना.
आणि इथे कोणच नाही आहे, फक्त आम्ही चार, किती हा चार तोंडा आलोय फक्त आम्ही लोक.
किती काळजी घेते ते उलट होईल मला.
ह्यांचं मगातपासून काहीतरी भांडण चाललं आहे.
हाय, हा भांडतोय माझ्याशी, बॅग नाही पकडत, पोरीना आणायचं काम करतो, उचलत नाही त्याला.
वाय इन्सल्ट, इज्जत नाही भाई तुझी. चल
तू काठी घेतली?
नाही, माझी काठी दोन दोन काट्या राहिल्या, म्हणजे माझ्या एक होती, तुझी एक होती.
हर संडे झेलना पडता है.
चलो गाइस, आ जाओ मेरे पीछे.
काठी दिली आम्हा लोकांना पकडायसाठी.
विकत घेतले आम्ही दहा दहा रुपयाच्या,
दहा दहा रुपयाच्या. किती रुपयाच्या?
दहा रुपये.
दहा रुपयाच्या काट्या घेतल्या. दहा रुपयाच्या काट्या नाही घेतल्या, तिकडे पडलेल्या काट्या त्या उचलून आणल्यात. आणि आता आम्ही परत चालू केलं trek करायला, थोडंसं राहिलंय, आता पोचू आम्ही. आणि तर मित्रांनो, आपण फायनली पोचलो आहे गडावर आणि आपल्याला दिसली आता पाण्याची टाकी पहिली, ही बघा. आणि आता इथे फोटोशूट चालू आहे यांचा सगळ्यांचा. आपण पण थोडं फोटो बिटो काढू. आणि व्ह्यू खूप छान आहे. जर पावसात जर इथे आलात ना, बाप व्ह्यू मिळेल यार तुम्हाला लोकांना. पण गरमीत बिलकुल येऊ नका, बिलकुल नका येऊ. इतकं गरम होतं, इतकं गरम होतं आहे ना, डेंजर. ऊन इतकं ऊन इतकं आहे ना, सारखी तहान लागते. आणि इकडचा व्ह्यू तरी खूप भारी आहे यार. सगळीकडनं डोंगर आहे आणि इकडनं ट्रेन पण दिसते जाताना. हो, मस्त आहे. पण पावसात आलात तर खूप मजा येईल बाय the way. हे बघा, इथे फोटोशूट चालू आहे यांचा.
हा, अजून तू बघ आम्ही काढलेत ते, कारण पूर्ण तुझे ना ते फेस
आता तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा. आम्ही आता इथे आराम करतो जरा वेळ आणि मग निघू थोड्या वेळाने.
तुझे ना कलरफुल जास्त वाटतं तो.
आता trek करून झालं आहे. आता आम्ही लोक खालती उतरायला चालू केलं आहे आणि खालती उतरता उतरता आम्हाला लोकांना हावाला एक रस्ता दिसला जो वॉटरफॉलच्या साईडने जातो. असा तेजस बोलला, वॉटरफॉल आहे तिथे आहे ना नक्की?
हो.
त्या साईडला वॉटरफॉल आहे, तर हावाला रस्ता जातो. हा बघा,
मी गेलो ना.
आणि हा इकडे गडावर जातो हा वाला रस्ता, आणि इथे खालती वॉटरफॉलच्या साईडला हा रस्ता जातो असा हा तेजस बोलला. आणि इकडे एक गुफा टाईप आहे बसण्यासाठी किंवा कोणाला जेवण वगैरे बनवायचं असेल तर तिकडे बनवू शकतो. पण इकडनं थोडंसं मला रिस्की वाटतंय जायला, म्हणून आम्ही लोक तिकडे जात नाहीये. इथे आहे सगळं दडकला.
हो.
हा वाला एक रस्ता इथे आहे, थोडंसं रिस्की आहे बट मस्त वाटतंय ते बसण्यासाठी. हा वाला रस्ता इथून जायला. तर व्ह्यू खूप भारी आहे यार, हवा पण मस्त आहे. तर आता आम्ही लोक निघतोय आणि उतरूया आता खालती. खूप ऊन पण आहे, लोकांनी गेले पण येऊन सकाळी आणि आम्ही अजून इथेच आहे. तर चला जाऊया आता.
जाऊ.
नको रे बाबा, किती एकदा जाऊन कळत नाही.
तर मित्रांनो आता आम्ही लोक अर्ध उतरलोय खालती, आता आम्ही लोक चाललोय घरी. घरी इतक्या लवकर नाही. आता तिकडे एक डॅम आम्हाला लोकांना दिसला, त्या डॅमवरती आम्ही लोक जाणार आहोत. तिथे जरा वेळ बसू आणि मग निघू. भूक लागली आता, तर आम्ही काहीतरी खाऊ जरा. आणि इकडचा व्ह्यू खूप मस्त दिसतोय, पण एवढंच की मान्सून असतं ना तर अजून सेक्सी वाटलं असतं, बट गरमी आहे तर जास्त नाही वाटत एवढा व्ह्यू चांगला. तुम्ही सकाळी येण्याचं प्रेफर करा, मॉर्निंगला एकदम अर्ली मॉर्निंग. आता चला आम्ही जरा व्ह्यू एन्जॉय करतो.
फक्त साठ.
गड उतरून झालं आता, तर आम्ही लोक चाललो आहे घरी पुन्हा त्याच दिशेने. आणि फोर्ट बघा, तो फोर्ट होता. खूप खूप थकलो यार, फर्स्ट टाइम आम्ही लोक इतके थकलो आहे, खूप म्हणजे खूप. मी तर खूपच थकले because of खूप वेळानंतर मी गेली आहे, आराम करत होती घरी, त्याचा परिणाम आहे तो. तर चला आता आपण निघूया. एक.
तर मित्रांनो, आपला ब्लॉग आपण आता इथेच संपवूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये परत एकदा नवीन एक जागा घेऊन. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकीचे व्हिडिओसुद्धा बघा. तर चलो, बाय बाय.